नमस्कार मैत्रिणींनो, बघा आपल्या बीडमधले नंबर एक मंदिर आहे हे. असं पाण्याचं पूर्ण चौकडून पाणी बघा आणि मधी पाणी बघा. हे बघा कसे दगड आहेत मोठे मोठे. बघा महादेवाचं मंदिर आहे मधी, सगळीकडून पाणी पूर्ण असं. कंकालेश्वर नाव आहे मंदिराचं. खूप छान मूर्ती आहे मध्ये. कंकालेश्वर मंदिर बीड. सोमवार होता म्हणून म्हणलं चला आता दर्शनाला जावं. मिट्टूचे पप्पा म्हणले चल तुला घेऊन जातो तर दर्शनाला. म्हणलं चला जावं मग. बघा मंदिराच्या बाहेर एक मूर्ती आहे इथं. हर हर महादेव. पूर्ण दगडाचं मंदिर आहे बघा. बीडला आलात तर नक्की या मंदिरात या. आज गर्दी नाही आहे कारण की आज महालक्ष्मी पूजा आहे, त्याच्यामुळं गर्दी नाही आहे आज मंदिरात. बघा पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. मीच आले आता खूप दिवसानंतर मंदिरामध्ये. 2 वर्षानंतर आले मी मंदिरात. माझी तब्येत बरी नव्हती म्हणून तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्या हातात काहीच नसते, जेव्हा आपल्याला देव बोलवीन तेव्हाच जावं लागते. बघा नंदीची मूर्ती किती छान आहे इथं.
हर हर महादेव. एवढं एवढं दर्शन निवांत व्हायला खरंच माझं नशीब आहे आज. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, अशी महादेवाची मूर्ती. धन्यवाद सगळ्यांना.